ह्यांच्या तर हरामखोर साले.
ए राजा, पेपर वाचताना तर नीट बोल जरा.
अरे नुसता ऊत भरलाय, अन्याय, अत्याचार, बलात्कार. अरे काय चाललंय काय? वाच जरा वाच.
असं काय लिहिलंय एवढा तापलाय तू?
वाच वाच तू.
ए अशोक, जरा जोरात वाच, आम्हाला बी ऐकू दे जरा.
दलित समाजातील मुलीवर बलात्कार, मुलगी कोमात, आरोपी मोकाट.
विश्वास, विश्वास.
अरे नाही थांबणार तो, सण नसेल झालं त्याला आता.
ओळखलं नाही तू त्याला. आता बघ नक्की काहीतरी घडणार.
ह्या बलात्कार करणाऱ्यांना आहे ना भर चौकात फाशी द्यायला पाहिजे.
यांना भर चौकात फाशी नाही दिली पाहिजे, यांना भर चौकात गोळ्या घातल्या पाहिजे.
घालल विश्वास.
हो, तो घालेल. तो जे करतो ना ते शांत डोक्याने करतो. आणि आई शपथ नात खुळा.
सरलाताई, सावरा स्वतःला, रडू नका हो.
नाही हो, माझी सोन्यासारखी पोर.
काळजी करू नका, तुमच्या मदतीला नक्की कोणीतरी येईल, मला खात्री आहे. मी आलेच.
बाळ, कोण तू आणि तुझ्या डोळ्यात अश्रू?
मी विश्वास.
कोणत्या पक्षाकडून आलास बाबा तू?
मी कोणत्याच पक्षाकडून नाही आलो.
तू पहिला आहेस जे तुझ्या डोळ्यात माझ्या पोरीसाठी अश्रू आले. नाहीतर लोक येतात आणि विचारतात बलात्कार कसा झाला, त्रास तर होत नाही ना? आम्ही आहोत, आम्ही लढा देऊ. मुडदे मेले फक्त बोलतात, पण आलं नाही रे कुणी.
आई, आई शांत व्हा,
कशी शांत हो? हॉस्पिटलवाले म्हणतात बिल भरा नाही तर घरी घेऊन जा. नातेवाईकांनी सुद्धा पाठ फिरवली आहे.
सावरा स्वतःला.
कशी सावरू? एकुलती एक पोर माझी. बाप शेतकरी होता, आत्महत्या करून पोरका करून गेला मला. आणि आता ही अशी.
मी आहे ना, मी करेन शिक्षा त्यांना.
पण तू तू का करणार?
मी मी एक माणूस आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवसैनिक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा वारसा पुढे चालवणारा. मी ना हिंदू ना मुस्लिम ना बौद्ध ना मराठा, माझी एकच जात, मानव जात. हो, मानव जात.
देवासारखा आलास बाबा तू.
तुम्ही आता अजिबात काळजी करू नका, सगळं ठीक होईल. हॅलो अशोक, हा मी हॉस्पिटलला आलोय. तू घरी जा आणि पैसे घे आणि ये हॉस्पिटलला, आणि इथेच थांब हॉस्पिटलमध्ये. हो ये. आई, आता तुम्ही अजिबात काळजी करू नका, सगळं ठीक होईल. माझे मित्र येतील तुमच्या सोबतीला.
हॅलो
हॅलो आमदार साहेब, नमस्कार.
रावसाहेब बोला, काय म्हणताय?
अ, आभार मानायचे होते तुमचे.
अहो काय आभार व्यक्त करता?
पोरं वाचली ना तुमच्यामुळं. <laughs> ना ॲट्रॉसिटी ना बलात्कार.
अहो रावसाहेब, आज आमची सत्ता, उद्या तुमची सत्ता. आज आम्ही तुम्हाला मदत केली तर उद्या तुम्ही आम्हाला मदत करणार ना? आणि विरोधी पक्षाचे नेते तुम्ही, तुम्हाला मदत करणं आमचं कर्तव्य आहे.
येता का बंगल्यावर, का माणसं पाठवू आणायला?
अहो बंगल्यावर बिंगल्यावर बोलू नका, आता वातावरण गरम झालंय साहेब सगळीकडं.
<laughs>
तर आभार तुम्हाला खऱ्या अर्थानं मानायचे असतील तर आम्हाला तुम्ही एक मदत करा.
आदेश द्या.
आता सध्या मराठी समाजाचा आरक्षणासाठी मोठं वादळ उठलेलं आहे बघा, आणि या वादळाचा फायदा आपल्याला असा घेता येईल की तुमच्याकडं भरपूर कार्यकर्ते आहेत, तर काही कार्यकर्ते आहे ना तुम्ही आंदोलन करण्यासाठी घराबाहेर काढा, त्यांना सांगा अॅट्रॉसिटी कायदा कडक झाला पाहिजे म्हणून आंदोलन करा. आणि काही कार्यकर्त्यांना आहे ना रास्ता रोको वगैरे करायला लावा, मोर्चा काढायला लावा की अॅट्रॉसिटीमध्ये सुधारणा झाली पाहिजे म्हणून करा. आणि हे वातावरण एकदा गढूळ झालं ना त्याचा फायदा आपल्या दोघांना होईल बघा.
अहो, जातीत भांडणं लागतील पण अशाने.
अहो जाती जातीमध्ये भांडणं लागली, निदर्शनं झाली, आंदोलनं झाली, वातावरण गढूळ झालं तर आपल्या खुर्च्या टिकतात साहेब.
मला तर तुमची खेळीच समजत नाही. अहो, स्वतःच्या जातीला मागे मागे नेतात तुम्ही. त्या पोरीच्या आईला तुम्ही शब्द दिला म्हणे आमच्या पोराला शिक्षा करतो म्हणून.
आता तिथं असं बोललं म्हणजे काय आम्ही तसंच करणार असं असतं का? मग राजकारण म्हणायचं का त्याला साहेब?
दंडवत दंडवत तुम्हाला. उद्यापासून नारा ऐकू येईल. अॅट्रॉसिटी कायदे दुरुस्त करा, आरक्षण मिळालंच पाहिजे.
करा करा, पण व्यवस्थित ना प्लॅनिंगने करा, कुठं काय गडबड होऊन देऊ नका. आणि अजून एक विनंती तुम्हाला की तुमच्या मुलाला आता तुम्ही बंगल्यावर ठेवू नका.
पोलिसांचं काय?
अहो गोविंद पानसरे, नरेंद्र दाभोळकर साहेबांच्या खुन्याला अजून पकडू शकले नाहीत पोलीस. तुमच्या पोराचा काय विचार करता? पोलीस पोलीस पोलीस. मी गडबडीत आहे, नंतर बोलू आता. चला हे गाड्या काढा आपल्या.
जय महाराष्ट्र.
काय रे नका खात बसलाय तू? तुला पोरी मिळत नव्हते वाटतं, बलात्कार करतोय.
बास की आता बास, किती वेळा तेच तेच सांगताय.
तुझ्यामुळे राजकारण सोडायची वेळ आली मला. आता एक करायचं, गुमान फार्म हाऊसवर जाऊन राहायचं पुढचा आदेश येईपर्यंत. चल नाही वाजलेच चाले.
वाघमारे, येतो मी.
ए थांब, कुठं चालला आतमध्ये? काय आहे आतमध्ये तुझं?
मी विश्वास, मी आत्ताच तीन खून करून आलोय.
ठीक आहे, मानलं तू तीन खून केले, पण कुणाचे?
बलात्कार करणाऱ्या त्या आमदारांच्या मुलाचा.
म्हणजेच तू त्या रावसाहेब राठोडच्या मुलांचा मर्डर केलास?
हो, पण तुम्हाला पुरावा मिळणार नाही. अहो तुम्ही का नाही केली अटक? जेव्हा जनतेचे रक्षण करते भक्षण करते होता ना, तेव्हा माझ्यासारख्या सामान्य माणसाला पुढाकार घ्यावा लागतो आणि मी आज घेतलाय.
ए, तू आम्हाला कायदा नको शिकू. वाघमारे, तिथं जाऊन बघा, बॉडी ताब्यामध्ये घ्या.
साहेब, मी जाऊ कुठं?
जाऊ कुठं? मी सांगतो ना, मी त्यांना त्या आमदाराच्या फार्म हाऊसवर मारले, पण तुम्हाला एकही पुरावा नाही मिळणार.
तुला मी करतो नंतर बरोबर. वाघमारे, तुम्ही फार्म हाऊसवर जा, काही पुरावे मिळते का ते बघा. आता त्या आमदाराचा फोन आला तो राडा घालेल. कधी कधी साला असं वाटतं ना, आपण या पोलीस स्टेशनमध्ये कामाला नसून या नेत्यांकडे नोकरी करतो.
अहो साहेब, मेलेली माणसं कधी फोन करतात का?
म्हणजे तू त्या आमदाराला सुद्धा
हो, जुनी म्हणे मराठी, पापाचा घडा भरला की तो फुटतो, आणि आमदाराच्या पापाचा घडा फुटला.
त्याला घाला आतमध्ये. आणि हो, तुम्ही पटकन निघा, तुम्ही फार्म हाऊसवर जा, मी आमदार निवासाकडे जातो.
होय साहेब.
हां, आणि जाताना सोबत पत्रकार घेऊन जावा.
<laughs> अहो पोलीस उशिरा पोहोचतात, पत्रकार केव्हाच पोहोचले.
इन्स्पेक्टर साहेब, कुठे आहे आरोपी?
आहे ना आरोपी, कुठे जाणार आहे तो? हे बघा, शांतता राखायची आपल्याला. अगोदरच या प्रकरणामुळे खूप वातावरण चिघडलेले आहे. ही पत्रकार परिषद आपल्याला शांत चित्ताने आणि तुमच्या सहकार्याने आपल्याला पूर्ण करायची आहे. कुठल्याही जातीचा, कुठल्याही धर्माचा किंवा कुठल्याही पंथातील लोकांच्या भावना दुखावल्या गेल्या नाही पाहिजे. आणा रे त्याला. हाच तो विश्वास आणि हाच तुमच्या पुढे तो गुन्हा केला नाही केला तो कबूल करणार आहे.
हे सगळं तुम्ही स्वतःच्या प्रसिद्धीसाठी केले, पण का?
मी हे सगळं केलंय ते लोकांच्या पुढे येण्यासाठी.
हो, पण ह्या मागचं कारण काय?
बाहेर आधीच आरक्षणाचे मोठमोठे मोर्चे चालू आहेत आणि त्यात तुम्ही एका ओबीसी आमदाराचा खून केला.
तुम्ही पाहिलं का मला खून करताना?
नाही.
पण तुमच्यावर खुनाचे आरोप आहेत.
अहो, पुरावा नसताना मी आरोपी कसा? आणि हो, मी जर म्हणालो इन्स्पेक्टर साहेबांनी मला मारून हाणून हे कबूल करून घेतले तर?
असं काही घडलेलं नाही.
हो, असं इथे काही घडलेलं नाही. मला फक्त सत्य लोकांपुढे आणायचं होतं.
कोणतं सत्य?
आमदाराच्या मुलांवर बलात्काराचा आरोप होता. त्यांनी दलित समाजाच्या मुलीवर बलात्कार केला म्हणून तुम्ही त्यांना मारलं.
माझ्यावरचा गुन्हा अजून सिद्ध झालेला नाही. आणि हो, ती मुलगी दलित समाजाची नसती, इतर कुठल्याही समाजाची असती तरी मला जे करायचे ना मी तेच केलं असतं.
अहो, पण त्यासाठी पोलीस आहेत.
तुमच्या बहिणीवर जर बलात्कार झाला असता तर? तुमच्या बहिणीचं नुसतं नाव काढलं तरी राग आला. अहो, जिच्यावर बलात्कार झालाय तिची काय अवस्था असेल? ती आजही मृत्यूशी झुंज देते, कोमात आहे ती. इथं जात नाही. एक माणूस म्हणून विचार करा.
माफ करा.
माफ करा? माफ करा नाही. अहो, तुम्ही सगळे आधारस्तंभ आहात भारताचे. तुम्ही सगळ्यांनी मागणी करायला पाहिजे की ज्याने कोणी बलात्कार केला ना त्याला कडक फाशीची शिक्षा झाली पाहिजे. म्हणजे असं कृत्य करताना समोरचा दहा वेळेस विचार करेल. इथं जात नाही, माणुसकी जपली पाहिजे.
तुमची जात काय आहे?
माझी एकच जात, मानव जात. माझ्या रक्तात छत्रपती शिवाजी महाराज आहेत, कारण त्यांनी कधी जात पाहिली नाही. आणि माझ्या विचारात आणि माझ्या शरीरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, कारण त्यांनी सगळ्यांना समानतेची शिकवण दिली. मी फक्त एक माणूस आहे, फक्त एक माणूस. मित्रांनो, शिवाजी राजासारखा राजा होणे नाही आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा विद्वान होणे नाही. अहो, हे हिरे आहेत, हिरे. हे कुण्या एका जातीचे नसून सगळ्या भारताचे आहेत. सर.
जय हिंद सर. हा पोस्टमार्टमचा रिपोर्ट.
साहेब, या रिपोर्टकडे साऱ्या महाराष्ट्राचं लक्ष आहे. जरा मोठ्याने वाचता का प्लीज?
हो हो, नक्कीच. आमदारांच्या मुलाचा मृत्यू हा अतिदारू सेवन केल्याने झालेला आहे. डी एन ए टेस्ट केली असता त्या दोघांनी बलात्कार केल्याचे सिद्ध झाले आहेत. ते दोघेही आरोपी होते.
मग त्या आमदाराचं काय?
आमदाराचं आमदाराचा मृत्यू हा हृदय विकाराच्या झटक्याने झालेला आहे. त्या ठिकाणी कुठलेही संशयित असे पुरावे न आढळल्यामुळे हा विश्वास हा निर्दोष आहे.
आई!
सरलाताई, बघितलं, परत एकदा सिद्ध झालं, माणसातच देव आहे.
खरंय, हे विश्वासा, कोटी कोटी धन्यवाद तुला, न्याय मिळवून दिला आम्हा गरिबांना.
म्हणजे विश्वासराव हे निर्दोष आहेत तर?
होय, विश्वासराव हा निर्दोष आहे.
अहो, मी आरोपी नव्हतोच, मग निर्दोष असण्याचा प्रश्नच येत नाही.
सर, एक शेवटचा प्रश्न, तुमच्या पाठीमागे नेमका आहे तरी कोण?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार. बाबासाहेब म्हणतात, शंभर दिवस शेळीसारखं जगण्यापेक्षा एक दिवस वाघासारखं जगा, आणि मी तेच करतोय.
तर मग विश्वासजी, तुम्ही यातून लोकांना काय संदेश द्याल?
मी तुम्हाला काय संदेश देणार ते तुम्हाला चांगलंच समजतं. अहो, पाचशे रुपयासाठी मतदान आलं की स्वतःला विकता तुम्ही. आज शेळ्या, बकऱ्या, कोंबड्या, मेंढ्या या जनावरांना किंमत आहे हो, पण माणसाला नाही. जरा विचार करा, स्वतःचा स्वाभिमान जपा, योग्य तो मार्ग निवडा. आणि हो, माणसाशिवाय दुसरी जात नाही. माणुसकी हा सगळ्यात मोठा धर्म आहे. मानवतावाद रुजवा, जातीयवाद नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवाजी, जय भीम.